आता ह्या व्यक्ताला माझी म्हैस कमीत कमी 14 लिटर दूध पिळायलाच पाहिजे.
म्हणजे 4-3 लिटर प्लस जाणार आहे.
3 लिटर प्लस जाणार.
म्हणजे बर.
शिव झाला प्लस पॉईंट.
हा,
आणि तिसरा प्लस पॉईंट म्हटला तर चीक 11 लिटर पिळले, 11 लिटर
11 लिटर पिळं म्हणजे 5 लिटर न वाढली.
5 लिटरनं वाढल्या.
बर.
आता ज्यावेळेस म्हैस वेली त्यावेळेस आम्हाला म्हैस वेलेली पण माहीत नाही,
हा, म्हणजे ऑटोमॅटिकली व्याली ती.
ऑटोमॅटिक वेली, वार पण टायमिंगला व्यवस्थित पडली, तिचं ती पडली व्यवस्थित.
हा, म्हणजे तिची ती पडली. तुम्हाला काय वेगळा औषध उपचार करायला लागला?
आम्हाला काय वेगळा वापरलं पण नाही आणि त्याला ट्राय दुसरा आम्ही काय केला पण नाही. गव्हाण स्वच्छ चकचकीत राहिली, जे टाकचीला वैरण तेवढी परिपूर्ण खायला आणि खाल्लेल्या वैरण सगळी पूर्णपणे पचत्या आणि पचल्यानंतर मागं शेण पण घट पडते आणि शेणाचा वास पण यायचा पूर्णपणे बंद झाला.
हा हा, बर, बंद झाला.
आता दूध पण घट झालं, फॅट पण लागतंय.
हा,
दूध घट झाल्यामुळं SNF बसते, SNF मुळे जादा दर मिळू शकतोय. फॅट बसल्यामुळे ऑटोमॅटिक जादा दर मिळाला आपल्याला.
नमस्कार साहेब, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना साहेब.
नमस्कार, माझं नाव युवराज सुभाष चुडमुंगे, राहणार शिरोळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
बरं, आज आपण आपल्या गोट्यावरती व्हिजिट द्यायला आलो होतो. आपण साहेब सॉइल बुस्टर टेक्नॉलॉजीचं मिल्क बुस्टर हे प्रोडक्ट यूज करताय, बरोबर ना?
होय, बरोबर.
तर आता आपण जे आहे समोर म्हैशीला किंवा ह्या पूर्ण गोट्याला तुम्ही सगळ्या मिल्क बुस्टर यूज करताय, सगळ्या जनावरांना यूज करताय.
सगळ्या सगळ्या जणांना
बरं साहेब, तुम्ही मिल्क बुस्टर किती दिवस झाले याला देताय?
3 महिने झाले वापरतोय.
3 महिने झाले तुम्ही वापरताय.
3 महिने. होय.
बरं, ही कुठल्या जातीची म्हैस आहे?
ही म्हैस मुरा जातीची आहे.
मुरा जातीची म्हैस आहे. बरं, ही आता किती वेळ येताला साहेब?
हे आता चौथ्या येताला वेळ आहे आपल्या, चौथ्या.
चौथ्या वेताला ही आली आता तुमच्या, म्हणजे आता हे जर दूध चालू आहे दुधावर.
होय, जो चालू आहे.
हा, म्हणजे तुमची घरची आहे की तुम्ही विकत आणलाय?
विकत आणि पहिल्या रोला विकत आणलेली आहे,
पहिला रू तुम्ही विकत घेतलेली, म्हणजे तुमची घरची नाही.
विकत आणलेली पहिल्या रोला, घरची नाही.
विकत आणली तेव्हा काय परिस्थिती होती साहेब?
विकत आणली तेव्हा अशी तब्येत नव्हती,
तब्येत अशी नव्हती.
एकदम असं काकळ होतं आणि उंची पण एवढी नव्हती, जरा लहान साईज होती, उंची पण कमी होती आणि जाडीला पण एवढी नव्हती.
बर बर, उंची पण कमी होती याची. बर,
आपण आणल्यापासून म्हणजे काय आपल्याला मिल्क बुस्टर हे म्हणजे काय माहितीच नव्हतं.
हा हा
कोला आपले तळसेन शिवाईन चव्हाण त्यांच्याकडून सगळी माहिती झाली ही.
हा, बर बर, किती दिवस झाला वापरताय आता?
त्यानंतर आपण हे वापरायला चालू केलं. 3 महिने झाले.
आता तुम्ही 3 महिने झाले मिल्क बुस्टर हिला यूज करताय,
होय.
तर आता बदल काय दिसले तुम्हाला मिल्क बुस्टर?
बदल म्हणजे गेल्या त्याला ज्यावेळेस म्हैस वेली त्यावेळेस वार पण अडकलेली, पहिली गोष्ट.
हा हा हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे चिक देतं जनावरं ते चिक एक 5 ते 6 लिटर निघलेला, पहिल्यांदा 6 लिटर तेवढाच निघलेला.
हा, पहिल्यांदा 6 लिटरच निघलेलं. बर.
आता ज्यावेळेस म्हैस वेली त्यावेळेस आम्हाला म्हैस वेलेली पण माहीत नाही,
हा, म्हणजे ऑटोमॅटिकली वेली ती.
ऑटोमॅटिक वेली, वार पण टायमिंगला व्यवस्थित पडली, तिचं ते पडली व्यवस्थित.
हा, म्हणजे तिची ती पडली, तुम्हाला काय वेगळा औषध उपचार करायला लागला?
आम्हाला काही वेगळा वापरलं पण नाही आणि त्याला ट्राय दुसरा आम्ही काही केला पण नाही.
बर.
शो झाला प्लस पॉईंट.
हा,
आणि तिसरा प्लस पॉईंट म्हटला तर चीक 11 लिटर पिळले, 11 लिटर
11 लिटर पिळं म्हणजे 5 लिटर न वाढली.
5 लिटरनं वाढल्या.
आता तुम्ही मिल्क बुस्टर वापरताय तर तुम्हाला काय बदल वाटतो या मिल्क बुस्टरमुळे?
मिल्क बुस्टरमध्ये आता तुम्हाला सांगितलेलं जशी वार पडली ते एक प्रॉब्लेम भेटला,
हा हा, म्हणजे तो एक प्रॉब्लेम होता, वार अडकायचा,
होय प्रॉब्लेम होता तो, वार तटणे किंवा डॉक्टर बोलून घेऊन हात घालून काढणे हा प्रकार होता, तो एक प्रॉब्लेम तटला.
काढणे. हा हा
त्यानंतर चीक वाढला.
हा,
त्यानंतर जी अंगावर जी चकाकी आल्या ती चकाकी अगोदर नव्हती, तेल लावल्यासारखी चकाकी, ती चकाकी नव्हती अगोदर, ती चकाकी पूर्णपणे आली.
चकाकी आता जर बघितलं तर तेल लावल्यासारख्या दोन्ही चकाक. हा, रोगराईमध्ये काय बदल दिसतोय तुम्हाला?
रोगराईमध्ये गोटा अगोदर माशी फिरायची जादा किंवा शेणातनं वास यायचा, तर तो पण पूर्णपणे बंद झाला आहे.
हा, आता तुमच्या गोट्यात जर बघितलं तर कुठेही एकही माशी दिसत नाही. आता पूर्ण गोट्यात जर बघितलं तर अजिबात माशी दिसत नाही आणि पूर्ण असा क्लीन गोटा आहे,
होय होय,
चकचकीत, आणि वास तर अजिबात येत नाही, असं वाटतही नाही आता गोट्यात उभा राहिलो आपण.
अजिबात
आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आपण यांचं तर हे बघू शकतो, गव्हाण बघू शकतो, म्हणजे कुठं कुठं म्हणजे सगळं चाटून पुसून काढलं कळतले.
हा, गव्हाण अजिबात नाही, पूर्ण पूर्ण क्लीन गव्हाण आहे. आता तिकडपर्यंत बघितलं तर पूर्ण असं समोर काही ठेवलेलंच नाही, त्यांनी पूर्ण खाऊन टाकले सगळं त्यांनी,
सगळं क्लिअर क्लिअर गव्हाण असतं, सगळे स्वच्छ.
आणि रवतीमध्ये काय फरक वाटतो?
रवतेमध्ये अगोदर वैरण जनावर राखत होते दावणीत, शिल्लक राहायची, पूर्ण खायची नाहीत, अर्धवट खायची, ते पचन व्हायचं नाही.
म्हणजे शिल्लक राखायची दावणी, पूर्ण खायची नाही.
मिल्क बुस्टर चालू केल्यापासून गव्हाण स्वच्छ चकचकीत राहिली, जे टाकचीला वैरण तेवढी परिपूर्ण खायला आणि खाल्लेल्या वैरण सगळी पूर्णपणे पचत्या आणि पचल्यानंतर मागं शेण पण घट पडते आणि शेणाचा वास पण यायचा पूर्णपणे बंद झाला.
मिल्क बुस्टर. हा हा, बर, बंद झालाय
त्वचा रोग जरी असला तो पण कमी होतोय.
तरी तो निघून जाईल.
आता ह्या माझ्या म्हशीला अगोदर हेतनं असं म्हणजे डाग होते, ते दाखवत्या तुम्हाला.
हा, म्हणजे आता इथं दिसतोय आता डाग आता जात आलाय.
हा, आता हे अगोदर डाग होते, आता हे पूर्णपणे आता ढापलं धरून हे गेलेलं आहे सगळं, हे पूर्ण गेलंय, हे असं पूर्ण डाग होता, आता हे पूर्णपणे बरं झालंय.
हा, निघाले, आता निघायला लागले, म्हणजे खपली निघायला लागली. हा, आणि आता हे बघितलं तर केस पण हळूहळू चालले, ती निघून चालल्यात.
होय, हळूहळू चालल्यात निघून केस.
तुम्ही किती वर्ष झालं dudh vyavsay करताय?
dudh vyavsay जवळजवळ म्हणजे वडिलांचं सांगायला नाही म्हटला तर आमचं वैयक्तिक आमच्या प्रश्नाला म्हटला तर आम्ही कमीत कमी 6 वर्ष झालं करतोय हा धंदा, 6 वर्ष.
हा, 6 वर्ष झालं कर. तुमच्या प्रॅक्टिसमध्ये आणि मिल्क बुस्टर बरोबर तुम्हाला काय बदल वाटतात?
म्हणजे मिल्क बुस्टर वापरल्यानंतर काय बदल आहे?
आमच्या प्रॅक्टिसमध्ये ज्यावेळेस आम्ही दूध घालत होतो त्यावेळेस फॅट लागत नव्हतं, रेट कमी भेटत होते, कमी भेटत होते फॅट न लागल्यामुळं.
हा, म्हणजे दुधाला रेट कमी भेटायचा फॅट न लागल्यामुळे. हा
आणि SNM लागत नसतं म्हणजे त्यावेळेस दूध पातळ निघत होतं.
हा
आता दूध पण घट झालं, फॅट पण लागतंय.
हा.
दूध घट झाल्यामुळं SNF बसते, SNF मुळे जादा दर मिळू शकतोय. फॅट बसल्यामुळे ऑटोमॅटिक जादा दर मिळाला आपल्याला, ते पैसे आपले शिल्लक राहत चालले.
आता जर बघितलं तर तुमच्या शांत आहे म्हैस एकदम,
एक नंबर. अगोदर अशी शांत नव्हती, सारखं धडपडायची, इकडे तिकडं मान इकडे तिकडे हलवायचे,
धडपडायची. आता जर आता आपण गोट्यात आता चार माणसं उभा राहिली पण अगदी शांत उभा राहिले.
शांत शांत. अगोदर असं माणूस जवळ व्हायला चालत नव्हता.
सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे जनावर एकदम पातळ होत होते, पण आता आपण कुठं बघू शकतोय म्हणजे कुठं हे नाही.
आता ही म्हैस किती लिटर पिळेल अशी तुमची अपेक्षा आहे?
आता ज्यावेळेस आम्ही मिल्क बुस्टर घालत नव्हतो त्यावेळेस म्हैस 11 लिटर पिळत होते, म्हणजे रेडक वासरू पिऊन 11 लिटर पिळत होते.
हा, 11 लिटर पिऊन दोन टायमाला 11,
आता माझा असा खात्रीशीर विश्वास, 2 टाइम 11 लिटर, माझा खात्रीचा असा अंदाज आहे
दोन टायमाला 11 लिटर. हा हा,
की 11 लिटर चिक पिळल्यामुळं आत्ता ह्या व्यक्ताला माझी म्हैस कमीत कमी 14 लिटर दूध पिळायलाच पाहिजे.
म्हणजे 4-3 लिटर प्लस जाणार आहे.
3 लिटर प्लस जाणार.
म्हणजे मिल्क बुस्टरचे जे पैसे होते ते तुम्हाला बोनस म्हणूनच मिळणार आहे
हा, बोनस म्हणजे 1 लिटर मध्ये पैसे निघतात ते आपले. एक रोजचं जर आपण 1 लिटर दूध कंटिन्यू 10 दिवस घातले, वरचं जे आता 3 लिटर दूध निघणार आहे त्या 3 लिटर मधलं फक्त 1 लिटर जर दूध 10 दिवसाचं आपण काढले तर मिल्क बुस्टरचे पैसे निघून जातात.
1 लिटर मध्ये. हा हा हा,
2 लिटर आणि प्लसच आहे मला दुधाचा.
प्लस मध्ये. आता तुम्ही महाराष्ट्रातल्या जे दूध उत्पादक शेतकरी आहेत ते जे कोण वापरत आहेत किंवा जे कोण वापरत नाहीत त्यांना काय सल्ला द्याल सर तुम्ही?
हा, सल्ला म्हणजे मिल्क बुस्टर तुम्ही आवश्यक वापरा.
हा
मिल्क बुस्टर वापरल्यामुळे जे काय फायदे होणार आहेत ते फायदे झाल्यानंतर तुम्ही प्लसमध्ये जाणार आहे, मायनसमध्ये येणारच नाही.
हा, मग मिल्क बुस्टरची माहिती तुम्हाला सर कुठून भेटली?
मिल्क बुस्टर जे असं मी युट्यूबवर बघत बसलेलो, मग शिवाजी चव्हाणांचा सर, शिवाजी चव्हाणांचा नंबर मिळाला मला, त्या नंबरवर मी कॉन्टॅक्ट केलं त्यांना, मग त्यांच्या संग सगळी माहिती घेऊन मी मिल्क बुस्टर चालू केलं.
हा, शिवाजी चव्हाण सरांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट भेटला, नंबर भेटला त्यांच्याकडून. हा, आता तुम्ही वापरताय तर तुमचा एक कॉन्टॅक्ट नंबर द्या ना सर.
युवराज शोभा चुडमुंगे, राहणार शिरोळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर 9689374436.
चव्हाण सर, तुम्हाला जर शेतकऱ्यांना जर माहिती घ्यायची असेल तुमच्याकडून तर तुमचा एक नंबर आहे आणि तुमच्या शॉपीचं नाव सांगा.
शॉपचं नाव साई नद्या ॲग्रो, कॉन्टॅक्ट नंबर 8766585025.
चालेल, धन्यवाद सर.